काँग्रेस नेते राहुल गांधींच्या हस्ते कोल्हापुरातील शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण. राहुल गांधींचा अदानी अंबानींवरून मोदींवर निशाणा. पंतप्रधानांच्या हस्ते वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण. पंतप्रधान मोदींच्या हस्ते पोहरादेवी इथं वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण. मुंबई मेट्रो तीनचं उद्घाटन. नवी मुंबई विमानतळ क्षेत्रातील नयनाची पायाभरणी. ठाण्यातही विकास कामांचा धडाका. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या भायखळा तालुका अध्यक्षावर अज्ञातांकडून हल्ला. हल्ल्यात सचिन कुर्मी यांचा मृत्यू. म्हाडा कॉलनीच्या मागच्या परिसरात झाला हल्ला. महाराष्ट्रात एटीएस आणि एनआयएची संयुक्त कारवाई. संभाजीनगर, मालेगाव, जालन्यातून काही तरुण ताब्यात. देशविभा देशविघातक कृत्यात सहभाग असल्याचा एटीएस आणि एनआयएला संशय. पुण्याच्या बोपदेवमधील अत्याचार प्रकरणातील संशयित आरोपींचं सीसीटीव्ही समोर, तर सलग तिसऱ्या दिवशी पुन्हा अत्याचार. पाच वर्षांच्या बालकावर तीन अल्पवयीन मुलांचं अनैसर्गिक कृत्य. सात महिन्यात दोनशे पासष्ट महिला अत्याचाराच्या घटना. अमरावतीच्या नागपुरी गेट पोलीस ठाण्यावर संतप्त जमावाकडून तुफान दगडफेक. पोलीस ठाण्याची तोडफोड. उत्तर प्रदेशातील यती नरसिंह आनंद यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे जमाव संतप्त. हरियाणा विधानसभेसाठी आज मतदान. एक हजाराहून अधिक उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार. विनेश फोगाटसह अनेक दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात.